आजी. नमस्कार मंडळी. आज आजीला देवाघरी जाऊन एक महिना झाला. तिच्या आठवणी आयुष्यभर आमच्यासोबत राहतील यात काही शंकाच नाही. एक अशी स्त्री जिने कष्टाने आमचे आयुष्य उजळून आणले. आम्ही नातवंडे तिच्या स्वभावामुळेच इतकी हसरी आणि बोलकी झालो. तिच्या पंच्याऐंशी वर्षाच्या कालखंडामध्ये तिने बरेच चढउतार पाहिले. गावची, मुख्यत्वे गावात राहणारी, ज्या स्त्रीने कधी शहर पाहिले सुद्धा नाही, तिने मुंबईसारख्या गजबजलेल्या ठिकाणी येऊन आपली एक स्वतःची ओळख निर्माण केली. आणि लाडाने तिला सगळे अणी म्हणायचे. माणसं जोडणं, लोकांच्या अडीअडचणीला धावणं, शेजार धर्म हा आजीकडून शिकावा. मुंबईत अजूनही आजीच्या आठवणी ऐकायला फार मजा येते. कामाच्या बाबतीत शहरात तर सोडा, पण गावात सुद्धा अजून कोणी तिचा हात धरू शकेल असे आम्हाला वाटत नाही. मुंबईत आल्यावरही पहाटेपासून तिचा दिनक्रम सुरू व्हायचा. गावी तर आम्हाला वाटायचं तिची झोप पूर्ण होईल की नाही, परंतु आयुष्यात खरे मॅनेजमेंट आजीने शिकवलं, मग ते वेळेचे असो वा पैशांचे. आजी, तुझ्या कार्याला खूप खूप सलाम.